माझ्या सासूचं नाव आहे उषा. अरे पिलतय जावयाच्या मिशा.
Pankaj भाऊंचं गाणे बघा ना.
पुढचा बोलू का? चला.
तू जा इथून घराच्या बाहेर, मी तुला उद्या सांगेन, सगळे सांगा, तू थांब.
जा कॉफी ठेव आई बघ, कॉफी ठेवत नाही.
माणूस चापी आता झोपून उठलाय, तेच होईल.
मग पाहुण्यावर लक्ष नको ठेवायला.
मग
कोण यो
मग
मग
यो झोपायचे आता उठले, पण नऊ वाजल्यापासून उठून लोलत पडले.
नाही आई,
नाही नाही, यो काय उठायचा टाइम नाही. जा पाहुण्याला घेत
कॉफी ठेवायलाच लागेल.
जेवायला देवाचा विषय संपला.
जा, पाहुण्याला जा.
तुम्हाला काकी
अरे कॉफी ठेवते तर माझ्या वाटा पण ठेव ना.
नाही
उद्या आले तुम्ही.
सो हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil ब्लॉग्स या आपल्या हक्काच्या आगरी कोळी ब्लॉगिंग चॅनलवर.
कॉफीच्या दुकानात.
कॉफी ठेवली नाही तर आता दोन माणसांना नाव सांगायला, दोन माणसं कोण? जिजू नाही, आई ना बाबा.
बाबा मला एक शब्द नाही बोलत.
नाही ठेवले सरळ सांग, नाही तिथं नाटका नको सांगू म्हणा.
हे थांब ना.
सो चल आता आमची आरती झाली, जेवण वगैरे झालं, दर्पण आरती झाली, दर the
centre fruit कशी जीभ वळवळली.
आरती झाली, जेवण वगैरे झालं आणि आम्ही सगळे रेडी झालो प्रणयकडे जायला. प्रणयकडेच ना?
हो.
लाले
लाल है, सारा सारा लाल है, पूरा ठेला लाल है, पूरा ठेला लाल है.
लाल है लाल है, तुमच्या भिवंडी की तरफ से हमारे इधर लाल है.
सो चला सगळे रेडी आहेत, आम्ही निघतो. फक्त आई बाबा नाही आहेत, बाकी आम्ही सगळे चाललो दर्पणकडे, प्रणयकडे.
महिने बाई त्यासो दोन महिने झाले त्याची मुलगी बदनामी करायला लागली लगेच.
का पण मॅप बघा तुमच्या भिवंडीचा, नुसतं लाल पडलेलाच असते.
आमच्याकडे कसं माहिती आहे का, आमच्याकडे ना लोक सगळी शेत आहेत, प्रत्येकावर फोर व्हीलर आहे, सगळी लोक रस्त्यावर निघल्यामुळे ट्रॅफिक होते. तुमच्यासारखं थोडी बसला जाता तुम्ही.
नाही पण ती फक्त दाखवायला मॅग्नेटिक्स वाला मला कसं रस्ते दाखवून कसा, कारण रस्ते नाही बनवता येत अजून, मोठं करा रस्ता.
छे चल हे बघा, एवढा त्रास होतो ना भिवंडीच्या रोडचा, हिला घेऊन येऊ नका का तुम्ही आणि आई बाबा, तुम्ही तिघाच या.
हो हो
इथं बसलं नाही टमटमला पाठवा.
थांबा, मी कसं ना त्यात
हा मग तेच सांगतो, आईला आणि पप्पांना घेऊन या, हिला आणू नका.
आई या का बाबा
बाहेर घ्यायची, बाहेर घ्यायची या हॉलमध्ये.
काय रे दर्पण, काल घरी दर प्रणय होता, काल प्रणय होता, आज अचानक दर्पण प्रणयचा दर्पण बनलेला आहे.
काल नाही ना आज नाही, घराच्या घरात चला.
बघू शकता तुम्ही. कसा आलास प्रणय दर्पण तू?
इथं मावशी सोडला.
हा चला आपण जाऊया आता प्रणयकडे. तिकडे भक्ती आणि Pankaj भाऊ पण भेटतील.
चप्पल कोण घालते माझे. सो चला आधी गुड्डूला आणि Pankaj भाऊंना घेऊ आणि मग प्रणयकडे जाऊया. सो चला गाईज, आम्ही फायनली पोचलो.
अरे काय खोटी माणसं असतील ही. तिकडे बघ. अरे खोटी माणसं.
पाडा ना तो अख्खा. सो आम्ही पोचलो प्रणयकडे. सो चला, आम्ही आम्हाला गाडीत सांगितलं की आम्ही जाऊन आलो जाऊन आलो आणि यांना लोकेशन आपलं यांना समजलं कसं आपण पोचलो असं.
मी नाही सांगितलं, दोन मिनिटात पोचता बोलले.
फोन केलं ना, सांगितलं मी खारघरला पोचलो.
डोले
गेले कुठं काय माहिती, लपली आहे येऊन. अरे सामने आव.
डोले केले डोले बारीक झाले.
हॅलो
प्रणयकडे आमच्यासाठी वेट करणार.
भाऊजा
पंक्ती मेन्सवेअर.
आता नवीन सिंगर तयार झाले.
काय तुम्ही गाणी बोलले?
कसं आहे गाणी?
एक गाणी एक गाणी एक एक मग एक एक सासूवाला सासूवाला गाणं.
टाकू का? मा- माझ्या सासूचं नाव आहे उषा.
Thank you.
माझ्या सासूचं नाव आहे उषा. अरे पिलते जावयाच्या मिशा.
Pankaj भाऊंचं गाणी बघा ना.
पुढचा बोलू का? चला, कसा गाणी रेडी करतो आपण जागेवर. तो नाही मेवनसा.
नाही नाही, मेवण्याचं नको, मेवण्याचं नको, मेवण्याचं नको, मेवण्याचं नको, चला मेवण्याचं नको, मेवण्याचं नको, मेवण्याचं नको,
मेवण्याचा एक नंबर आहे. नाही नाही, मेवण्याचा फरमाईश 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 फरमाईश.
ए, काय तुझी बहिणीस बहीण आहे
उगा तुम्हाला दिली का? उगा तुम्हाला दिली.
गुड्डू? मम्मी तर बोलतो गाणी बोललो मेवनसा.
मी ते ओळखलं का?
तो नका, एकच चांगला, एकच चांगला सीझन.
तो पण ऐकला.
तो चांगला होता उलटा, तो बरोबर होता.
नाही नाही, चला
तर बाप्पा पण भारी डायलॉग आहे ग.
हम्म, सगळ्यात जबरदस्त.
पप्पा
अरे एके फटक्यात बोलतो लाल करे. अरे माझ्या जावळ लाल आहे.
पप्पा तुमचा पण गाणी बनवून घेतले इथे नाही, वरती वरती.
स्टॉप.
सुशल, आम्ही पोचतो प्रणयकडे. मग आपण प्रणयकडे गेल्यावर प्रणयसाठी पण एक गाणं बनवूया.
अजून लवकर यायचा ना.
आलास इथून याकडला.
मग
कसा काम परफेक्ट नाही.
मग
चला प्रणयच्या घरी जाऊया. हाय प्रणय, पहिले पाया पडा, पहिले पाया पडा.
आय
सो इकडे नेहमीप्रमाणे आई बरं ना,
आपण लेट झालो वाटतं.
नेहमीप्रमाणे
पिझ्झा लवकर आले ना
लेट झालो,
प्रणयच्या प्रणयचा
तो.
लेट झालो हो,
पाहुणचार आहे बघा.
लेट झालो.
देवाच्या पाया पण पडले.
आणि इकडे मी त्याला प्रणयला विचारून विचारून थकलो, प्रणय मग डेकोरेशन कसा सांग, डेकोरेशन कसा सांग. तू बोलते आल्यावर बघशील. ज्यांनी खाल्ला बेलपडा गावकऱ्यांचा पैसा, विठ्ठल कर त्यांचा वाटोला.
डेंजर काम आहे.
इकडे बघा खाली पण.
या या.
कर्माचे फळ इकडेच फेडावे लागणार. गावकऱ्यांचा पैसा खाऊन स्वतःला शाव सम शाव नका समजू.
तू दुसरा बघ, दुसरा वाचतो.
अरे मी त्यात बघत तुला.
आधी येतात रस्त्यावर पैसे मागणारे नॉर्मल भिकारी, मग येतात पॉलिसी इन्शुरन्स स्कीम वाले प्रो भिकारी, मग येतात गावचे पैसे खा खाणारे लाचार महान भिकारी.
हे माझा पाय पडून झाला.
आणि ह्या दीदीसाठी मनी नाही भाव आणि विठ्ठला मला पाव.
माझा पाय पडून.
आणि ही मूर्ती मी चॉईस केलेली. प्रणयनी मला तीन मूर्त्या पाठवलेल्या, त्याच्यातली ही मूर्ती मी चॉईस केलेली ना प्रणय?
नशीब फक्त तवरच काम केले, बाकी
समोरची कुठे भारी वाटते ना?
हे बघ. आणि काय जिथे दीदी आणि गुरु ताईसाठी एक मस्त हे लिहिलेलं आहे. हे बघा, देवापेक्षा कर्माची भीती बाळगावी, कारण एक वेळ देव माफ करेल पण कर्म माफ करणार नाही. समजले का?
ते आमच्यासाठी नाही.
तुमच्यासाठी द्या.
खास करून.
तेव्हा असं वाटलं का बघ, बा- भाऊ सावरा लाराचा एकुलता एक त्याला काही गिफ्ट द्यावा.
चला या, भुका लागल्या.
तुला मला गिफ्ट पाहिजे. पंक्ती मेन सर का?
रॉयल
तर गाईज बघा प्रणयचा डेकोरेशन. हो, दाखवा कसे पण.
चलो आता.
चालतंय. सुरुवात.
बाजूला बाजूला. ते आधी जोपर्यंत पा घरवाले सांगत नाही ना का घ्या, तोपर्यंत घ्यायचं नाही.
नाही घेतला.
अरे पण पहिला पाया पडा.
घेतला?
पडला.
आम पाया पडलो, प्रसाद घ्यायला इथं होतं.
तिचा अर्धा जीव झालाय. गुड्डू, एक नंबर. आ, हो.
तिकडे बघ, पाया पडते होशी, पाया पडते.
हा.
मला पण पिझ्झा.
कोण आहे?
लेट झाला, लेट.
हॅलो.
ऐ, पिझ्झा अर्धा संपला पण.
दरवर्षी प्र-
सो इकडे आता सगळ्यांचा नाश्त्यावर ताव मारत, सगळ्या वेळी आम्ही नाश्त्यावर ताव मारले आणि याचं बिचाराचं सोळा सोमवार काहीच नाही खाऊ शकत.
सोळा सोमवार तुझं अजून झालं नाही? अरे यार, शे.
चांगली बायको भेटावी.
चल, आदिवासी
तर पण बायको भेटल हीच अपेक्षा ठेव.
ये
चकलीवाली नको.
नाही, ते तसंच असतं.
नरम?
हा, मग तसंच असतं ते.
मखाना ना?
मखाना.
मखाना.
कडक असा.
सो प्रणय अजून काहीतरी घे- घेऊन आले.
चमचमला.
हा, चमचम सारखं.
कपची लावून दिले.
डिश दिले ना त्यासाठी.
कपचीवर चमचमचा या लावून ठेवले.
ए, इथं पो त्यांच्या जागा थांबले ती माणसं डेंजर आहे.
घे, आता रे, हाताने घेतो.
बॉक्स
घे ना, बॉक्स चांगला आहे.
असा खावाला.
हा, असं आहे का? डायरेक्ट खायला.
काय नाव याचं?
बाई.
चिनाटोस.
बाई, एके माणसाने चमचम संपत नव्हता, टोस्ट वर कपचीवर लिवला, दिला चिना टोस्ट.
हम्म.
अरे या का नाही दिले?
मग त्याच्यासाठी हाता मागला, तुम्ही हाता पकडला, त्याच्या माझी चुकी.
नाईस.
बाई.
प्रणयने एवढी सगळी सोय केलेली, तो नाश्ता खाऊन सगळ्यांचा पोट भरला, पण यो जोरपा बाबा.
आम्ही त्यांचा मान ठेवतो.
सांगू, तुमचे मुलं यो कधी वाजले? पाच वाज सहा वाजता जेवता दोघं आम्ही.
नवरा करायची गरज
एवढं time
गरज आहे, तुझे मुलं.
स्वतःचं ताट त्यांनी इथं उचलून ठेवले.
तुझे मुलं.
क्या ये भी मेरी गलती है.
नहीं भाई, मेरी गलती
नहीं नहीं मेरी गलती है. नहीं बाबा नहीं, मेरी गलती है यार.
नहीं भाई, आम्हाला उपाशी ठेवलं.
सगळ्यांसाठी.
इले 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 म्हणून मला काही बोलायला जे आता बरा.
त्यांना समजतच नाही कोणत्याची बाजू नाही
नाही, बाजू नाही, पण आज तुझे मुलं आम्ही लेट जेवतो.
लेट जेवतो का लवकर जेवतो?
लवकर लवकर हो.
टायमिंग जेवायचा नाही आमचा वरती.
हे काय सांगली?
ते काय माहितीये का?
मध्ये आम्ही जेवायला जेवू, जेवायला जेवू.
आता
पावणे सहा लवकर जेवतोय आपण.
हा, इथून माहितीये का, इथून घरी गेल्यावर कुठं बनवील नाही बनवील बाबा, इथून जेवून घेऊन दे.
नाही नाही, आहे आमचा.
नाही नाही अयो.
मला उपवास नाहीये. आणलेला आहे मस्त. पप्पा बघा येता काय?
आता पोट जागा आता खायला लागल.
प्रणय सांगते एक प्लेट एक्स्ट्रा होती.
खावा आता अर्धी भाकर तरी खा आता.
जेवून गेलो. प्रणय सांगते तू पण नाही का, थांब तू बोलते आता. माझी प्लेट हो बाहेर.
खावाचा नसला तर नाश करायचा नाही.
अन्नाचा नाश नाही करायचा.
ते नास केलं तू सांग, तोडूनच खाशील ना, काका खाणार आहे.
बुका करून कोण काय बुका?
ती नाही नाही बोलेल आणि जेवल घ्या.
हमको भी बोलो खाना खाने को.
अरे बोलू ना ते तुला केवाळ होता ना.
रांगोळी आहे ती.
काय बघतो माझ्याकडं?
शी, पप्पा इकडं बघा, पप्पा इकडं बघा.
पाणी गेलं.
हा जेवता ताटात बघा काय केलं.
आणलाय तो. चांगला करून दिले तिने.
कोशिंबीर गेली, कोशिंबीर का?
त्यांना करून दाखवू कसं केलं ते.
काय या काकडीच्या बिया आहेत ना.
गणपती नाही.
खाशील तर बरी नुसतं.
तू हा कसं नाही दलिद्र.
माझा उपवास आहे, तुम्ही खालाच तर.
काकडीच घे ती.
हो ना.
थोडीशी कालवले फक्त. गाणे ड्री, गाणे ड्री, गाणे ड्री.
ए बाबा, जेवून खाऊन पिऊन मजा करून चाललो मी. मी नाही पाहुण्यासारखी होतो.
सो चला, आम्ही जातो आता घरी. लाई बाय बाय. चला, आता जाऊया आपण. बोल बोल, काहीतरी बोलतो बघ, बोलायला थांबलो.
मम्मी ते माने का पहिले लग्नात.
सो आता आम्ही अं, पोचलो वडगावला आणि ते आपल्या युट्यूब फॅमिलीचे मेंबर भेटलेत. दादा हॅलो, कशा आहात?
मस्त एकदम. तुम्हाला भेटून आज अचानक मला तरी वाटलं का आम्ही बघितलंय कुठेतरी, पण गेलो समोरून आता तुम्हाला हटकू कसा की तेच का काय? तर आमच्या एरियामध्ये जरा बा- म्हणजे आलं तुम्ही म्हणजे मला जरा हे वाटलं.
Thank you. इकडे भाऊ पण आहेत. हॅलो, कशा आहात?
मजेत एकदम. घरी आमचे आता पाय पडायला.
हो हो, नक्की हो हो.
हा हा तर काय आता आम्ही पोचलो दीदीची नणंद का भाऊजे नणंद हा ताईंकडे, Pankaj जिजूंच्या ताईकडे.
नणंद पागल. कधी तू ताई ताई भाऊजाई म्हणजे कोण माहिती आहे का?
कोण
तुझी बायको.
कोण आहे माझी बायको?
मेंटल.
कोण आहे?
तुला कोणीच बायको नाही, चल.
पप्पा
सो आम्ही पोचलो ताईकडे. आता आपण आतमध्ये जाऊया आणि दर्शन करून घेऊया. चला. काय
मोठ्या ताईंकडे वडगावला.
माझी सोन्याची चप्पल इकडे बघ.
सोन्याची चप्पल आहे?
हा इथं
येडी सोन्या का घाल घालील आता.
कुठे दीदी? कुठे आमची?
डायमंड मिलियन मिलियन बघ, डायमंड.
हाय ताई.
इथे बस आणि रक्षण कर माझ्या चपलेचं.
हम्म.
थांब रे.
पाहिजे नको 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 ना दीदी, पाय दिला ग.
यानी चप्पल टाकली, मी पाय दिले आणि चप्पल टाकली.
पागल औरत.
अरे तिने त्यानी मामा
सातवी फेल.
उलटा नाही केला, पडला सगळं परापर उरलं.
मूर्ती भारी आहे ना.
हम्म.
अरे थांब.
गावमधली फॅमिली भेटायला आलेली आहेत. अगं तू कशी काही झाली? मी मला वाटलं हे आहेत का सगळी पब्लिक. घे का नीता, ए नीता.
सो चलो आम्ही निघालो आता ताईकडून.
आईसोबत जाईन वस्तीला.
सो चलो आम्ही पोचलो आता परत दीदीकडे. श्री समर्थ कृपा येथे. आवे जो आवे जो आवे जो.
मोबाईल का मोबाईल घेतले का?
कसं माझ्या मम्मी पप्पांच्या सोबत दोन कामवाले ठेवले ना. अक्षी एंट्री आठू
पाठवलाय बघा.
ड्रायव्हर आहेस तू.
तेरी सूरत आठू ऐ तेरी सूरत आठू.
कुठपर्यंत आले? कशी दिसते मी? चिंबोरी चिंबोरी.
पप्पांना पटला बरोबर का नाही?
जशी चिंबोरी.
काय बोलाचा
खावायला नाही भेटत तर गलांत घालून ठेवता तो वास जेवून जेवून जेवाचा.
गणपती मच्छी लागते घ्या ना. हा असेल तर मला बी दे.
काही भेटत नाही.
त्या हारी तर.
सो आता इथे
तू नाही जेव्हा
विश्वनाथ मामा आलेत. मामा, ओ मामा, कशात?
आम्ही मस्त आहे, तुम्ही?
एकदम मस्त. मामी कशात?
बर्थडेला या.
हो,
बर्थडे आहे दहा
विराचा, हा विराचा बर्थडे आहे दहा तारखेला.
आणि नक्की यायचंय.
नक्की नक्कीच.
नक्की ना?
पहिला बर्थडे आहे.
पहिला बर्थडे नक्की आहे.
हा ना, तो कुठून हा
हा एकदम जोरात आला.
जोरात आला.
चालेल चालेल. वीरा कुठे आहे, वीरा?
वीरा.
ऐ, इकडे बघ.
वाटते. उचल मला.
इकडे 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 एक मिनिट, एक मिनिट.
तिकडे बघ, तिकडे बघ. हा.
हा, ताई गेले आयफोन मध्ये. ताई थांबा.
मामा एक मिनिट, मी पण आली.
हा, त्यांना बोलव.
तू नको येऊ.
दादा.
बर्थडेला ये. काहीतरी होऊ दे बाहेर फक्त.
आम्ही बसल्यावर नको.
दादा बाय.